Hello everyone, welcome to Double O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस साठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरिंग साठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य असे यामध्ये पद आहे. त्याबद्दल आपण पूर्ण व्हिडिओ बघायचा, आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. आपण या जाहिरातबद्दल व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. त्याआधी बघा, आता गुढीपाडवा निमित्त आपण अकॅडमीमध्ये ऑफर्स ठेवलेली आहे. ऑफर ही आपली कोणती पण तुम्ही बॅचेस घेतली सिव्हिल इंजिनिअरिंगची, त्यासोबतच सगळे यामधून कोणते पण तुम्ही बॅचेस घेतले तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये ही बॅच भेटणार आहे. प्लस त्यासोबत वन इयर व्हॅलिडिटी, तुम्ही एका वर्षापर्यंत तुम्ही हे बॅचेस कधी पण बघू शकता. सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपण all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपण W R D, B M C, M G P त्यासारख्या महाट्रान्सको सर्व एक्झामची आपण ऑनलाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासाठी बॅचेसचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई-बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याला लेक्चर बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला ही ऑफर फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड आहे. तुम्हाला कोणती पण तुम्ही बॅचेस घेतले तर तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये भेटणार आहेत, प्लस वन इयर व्हॅलिडिटी सोबतच. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. त्यासोबतच बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका स्थापत्यवरील गट क आणि गट ड मधील विविध संवर्गनातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रवृत्त जाहिरातील नमूद केलेले पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी इतर अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आपल्याला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्यासोबतच आपल्याला गट क आणि गट ड हा ह्या पद ह्याच्यासाठी आपल्याला आपले फॉर्म फिलिंग सॉरी गट क आणि गट ड यासाठी आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये बघा, आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपल्याला कनिष्ठ अभियंता स्थापत्य असे पद आहे, त्याची आपल्याला पस्तीस अशी पदे आहेत, थर्टी फाय अशी पदे आहेत. त्यासोबतच बायोमेडिकल इंजिनिअरिंगची एक अशी जागा आहे आणि त्यामध्ये कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी सहा अशी पदे आहेत. आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे पस्तीस अशी पदे आहेत. ही आपली यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी बघू शकता तुम्ही, एस फोर्टीन. त्यासोबत तुम्हाला वेतन श्रेणी एस फोर्टीन, वेतन स्तर आहे एस फोर्टीन आणि वेतन श्रेणी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हे तुमचं पेमेंट असणार आहे. तुम्हाला एक लाख पर्यंत पेमेंट असणार आहे. त्यासाठी तुमच्यासाठी ही खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही हे एक्झाम देऊ शकता. त्यासोबतच बघा, यामध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची अंतिम दिनांक आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस. तुम्ही अकरा पाच दोन हजार पंचवीस पासून फॉर्म फिलिंग फॉर्म भरू शकता. अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून तर तुम्ही अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरू शकता. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची दिनांक आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस. अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही शुल्क सुद्धा भरू शकता. आपली रात्री रात्री अकरा वाजून पचपन मिनिटापर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग भरू शकता अकरा अकरा तारखेला पाचव्या महिन्यापर्यंत. ठीक आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची परीक्षेच्या सात दिवसाआधी आपले हॉल तिकीट सांगितलेले आहे. त्यासोबतच यामध्ये आपला परीक्षा शुल्क बघा, परीक्षा शुल्क असणार आहे आपला खुला व प्रवर्ग म्हणजे एक हजार रुपये, एक हजार रुपयाची आपला परीक्षा शुल्क असणार आहे. त्यासोबतच मागास व प्रवास आणि अनाथ प्रवासासाठी नऊशे रुपये, ओबीसी ओपन ह्या सगळ्यांसाठी आपल्याला एक हजार रुपये, त्याबरोबर अनाथ आणि मागासवर्गीय वाल्यांसाठी नऊशे रुपये आपल्याला परीक्षा शुल्क असणार आहे. ही आपली जाहिरात आहे. ही आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासोबतच तुम्हाला आता आपण अकॅडमीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग साठी बॅच स्टार्ट केलेली आहे, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच, जी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली आहे. आपली बॅच ऑनलाईन याच्यामध्ये असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहेत. त्यासोबत जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर आहेत. गुढीपाडवा निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. फक्त दोन हजार रुपयामध्ये आपल्याला कोणती पण बॅचेस भेटणार आहेत. एक दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा असणार आहे तुमच्याकडे. आणि तुम्हाला ही बॅचची ऑफर फक्त एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. तर ही तुमच्याकडे आता ही खूप छान ऑफर आहे की तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यावर कोणते पण बॅचेस तुम्हाला जॉईन करायचे आहे किंवा काही अधिक इन्फॉर्मेशन हवी आहे तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.